आज मम्मी संध्याकाळची तयारी करते, वाटण वाटते. चला आपण काय करते बघू.
मित्रांनो, मसाला वाटायचं काम चाललंय. लाईट नाही आज संध्याकाळी, त्यामुळं लवकरच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक करून झाला का मग निवांत. दाजी यायची वेळ झाली, आता स्वयंपाक बनवावं लागेल. काय मसाल्याची फ्लावरची भाजी करते मी आज. फ्लावरची भाजी कोणा कोणाला आवडते कमेंट मध्ये नक्की सांगा. लाईट नसली का असं पाट्यावर वाटावं लागतं. खेडेगावात आहे ना लाईटच राहत नाही संध्याकाळच्या वेळेस, पावसाच्या वेळेस तर हमखास नसते लाईट, त्यामुळे लवकरच स्वयंपाक बनवावं लागतं. लाईट गेली का सगळे मग जागेवर बसतात एका, कुठं जाणं नाही काही नाही. स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं का जनावरांना चारा टाकायचा, झोपून घ्यायचं. बरोबर.